नमस्कार. श्रद्धा आणि सबुरी ठेवा हा संदेश बहुधा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ramdas athawale यांना दिलेला दिसतो आहे. त्यामुळेच ramdas athawale यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघातून तिकीट मिळालं नाही तरी ते श्रद्धा आणि सबुरी ठेवून आहेत. कदाचित फडणवीस आणि एकूणच भाजप आघाडीने आठवलेंना आता हाही संदेश दिला आहे की आपण आपल्या रिपब्लिकन चळवळीने श्रद्धा आणि सबुरी ठेवावी. मी sudhir lanke, निवासी संपादक लोकमत अहमदनगर. लोकमतच्या रिजनल डायरी या शोमध्ये आज शिर्डी लोकसभा मतदारसंघ जो आहे तेथे नेमकं काय घडतंय, कसं राजकारण चालू आहे याच्याबद्दल मी बोलणार आहे. शिर्डी ही साईबाबांमुळे ओळखली जाते आणि साईबाबा हे एक असे संत आहेत की ज्यांनी स्वतःची जात आणि धर्म आपल्या हयातभर कधीही लोकांना सांगितला नाही. त्यांच्या भक्तगणांना त्यांची जात धर्म माहीत नाही. शिर्डीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक येतात. मध्यंतरी साईबाबांची जात कोणती, साईबाबांचा धर्म कोणता हे शोधण्याचा प्रयत्न झाला, पण अशा वेळी शिर्डीचे ग्रामस्थ असे म्हटले की साईबाबांनी स्वतःच त्यांची जात धर्म सांगितलेली नाही, त्यामुळे तुम्ही साईबाबांची जात धर्म शोधू नका. असा एक धर्मनिरपेक्षतेचा वेगळा संदेश शिर्डी देते. मात्र साईबाबांच्या नावाने जी शिर्डी ओळखली जाते तो शिर्डी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत मात्र जातीचा विचार करतोय का हा प्रश्न निर्माण झाला आहे. किंवा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांना तिकीटं देताना राजकीय पक्ष जातींचा विचार करतायत का, असं राजकारण गेल्या काही वर्षामध्ये दिसतंय. 2009 साली शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. पूर्वी या मतदारसंघाचं नाव हे कोपरगाव लोकसभा मतदारसंघ होतं, तो खुला होता आणि 2009 पासून हा मतदारसंघ आरक्षित झाला. मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर पहिल्याच निवडणुकीमध्ये ramdas athawale यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली. तत्पूर्वी ते पंढरपूरमधून निवडणूक लढवत होते. ramdas athawale यांनी काँग्रेसच्या कोट्यातनं निवडणूक लढवली, मात्र काँग्रेसचं चिन्ह त्यांनी घेतलं नाही. त्यांनी कपबशी या चिन्हावरती निवडणूक लढवली. त्यामागचं कारण असं होतं की ते रिपब्लिकन चळवळीचे नेते होते, स्वतःचा त्यांचा पक्ष आहे आणि असा स्वतःचा पक्ष असताना जर त्यांनी काँग्रेसचं तिकीट घेतलं असतं तर तांत्रिक अडचण निर्माण झाली असती आणि त्यांच्या पक्षाचं अस्तित्वच संपुष्टात आलं असतं. म्हणून ramdas athawale यांनी थेट पंजा चिन्ह न घेता कपबशी चिन्ह घेऊन ही निवडणूक लढवली. ही निवडणूक ramdas athawale पराभूत झाले. त्यावेळेस त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरे, जे शिर्डी संस्थानमध्ये माजी मुख्य कार्यकारी अधिकारी राहिलेले आहेत, त्यांनी निवडणूक लढवली आणि ramdas athawale यांना पराभूत करून वाकचौरे हे खासदार झाले. ती निवडणूक महाराष्ट्रामध्ये गाजली होती. याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे मातब्बर नेते आहेत, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात, त्यावेळेस मधुकर पिचड देखील या आघाडीमध्ये होते. असे मातब्बर नेते असताना आठवले शिर्डीतून पराभूत का झाले याची मोठ्या प्रमाणावरती चर्चा झाली. खरं तर यामागचं एक महत्त्वाचं कारण असं होतं की या मतदारसंघामध्ये त्यावेळी जातीवादी प्रचार केला गेला. हा प्रचार असा होता की बौद्ध उमेदवारापेक्षा बौद्धेतर उमेदवार आपणाला फायदेशीर ठरेल. हा प्रचार मतदारांमध्ये इतका भिनला की त्याचा फटका हा ramdas athawale यांना बसला.
हा जो प्रचार भिनलेला आहे किंवा या प्रचारामुळे ramdas athawale पराभूत झालेले आहे, त्याची धास्ती प्रस्थापित पक्षांनी एवढी घेतली की त्यानंतर आज तागायत सर्वच राजकीय प्रमुख पक्षांनी या मतदारसंघामध्ये बौद्ध उमेदवारांना उमेदवारी देण्याचा विचार केलेला नाही. ही अत्यंत महत्त्वाची बाब या मतदारसंघामध्ये दिसते आहे. पण खरंच शिर्डी मतदारसंघाचं राजकारण किंवा अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण असं जातीवादी आहे का? असा जातीवादी विचार या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये केला जातो का? याच्याबद्दल काही आपल्याला इतिहासातील उदाहरणं पाहावं लागतील. 1957 साली या मतदारसंघामध्ये, म्हणजे पूर्वीचा कोपरगाव मतदारसंघामध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली होती, त्या निवडणुकीमध्ये तत्कालीन खासदार जे होते पंढरीनाथ कानवडे यांच्या विरोधात संयुक्त महाराष्ट्र समिती त्यावेळेस महाराष्ट्रात होती, काही संयुक्त महाराष्ट्र चळवळ त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जोमात होती आणि संयुक्त महाराष्ट्र समितीने 1957ची निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये BC Kamble यांनी संयुक्त महाराष्ट्र समितीकडनं उमेदवारी घेतली आणि खुल्या मतदारसंघामध्ये कानवडे यांच्या विरोधात कांबळे जे बौद्ध होते त्यांनी निवडणूक लढवली आणि कांबळे विजयी झाले. हा इतिहास आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की कानवडे ज्या गावचे होते, म्हणजे संगमनेर तालुक्यातील निमगाव हे त्यांचं गाव, त्या गावामध्ये सुद्धा कानवडे यांच्यापेक्षा कांबळे यांना अधिक मतं पडलेली दिसतात. भाऊसाहेब थोरात जे काँग्रेसचे नेते होते, जे दिवंगत आहेत, त्यांनी एक त्यांचं आत्मचरित्र लिहिलंय अमृत गाथा. त्या अमृत गाथामध्ये त्यांनी हा संदर्भ देताना असं म्हटलंय की ज्यावेळेस 57च्या निवडणुकीचा विचार सुरू होता त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन या निवडणुकीच्या पूर्वी संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये आपण सामील व्हा अशी विनंती त्यांना केली होती. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समितीतील नेत्यांना असा प्रश्न केला की तुम्ही समितीमार्फत रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना सर्वसाधारण जागेवर उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी घेणार आहात का? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी पर्यायी राजकारण देण्याचा विचार केला, त्यांचं असं म्हणणं होतं की खुल्या जागांवर देखील आरक्षित मागासवर्गीय उमेदवारांना उभं केलं पाहिजे आणि निवडून आणलं पाहिजे, अशी हमी राजकीय नेते घेतील का? संयुक्त महाराष्ट्र समितीने तशी हमी घेतली. खुल्या मतदारसंघातनं BC कांबळेंना उमेदवारी दिली आणि BC Kamble हे खुल्या मतदारसंघातील कानवडेंसारख्या विद्यमान खासदारांचा पराभव करून निवडून आले. हा इतिहास आहे. त्याच्यानंतर 1962ला याच मतदारसंघाची निवडणूक पुन्हा जेव्हा झाली त्यावेळेस तत्कालीन काँग्रेसचे नेते अण्णासाहेब शिंदे, जे केंद्रात मंत्री राहिले आहेत, केंद्रातील माजी मंत्री आहेत ते अण्णासाहेब शिंदे, त्यांच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र भैयासाहेब आंबेडकर आणि रिपब्लिकन चळवळीतील आणखी एक मोठे नेते दादासाहेब रुपवते या दोघांनीही रिपब्लिकन चळवळीच्या दोन गटांकडनं निवडणूक लढवली होती. त्यावेळेस दुरुस्त गट आणि नादुरुस्त गट अशी विभागणी रिपब्लिकन चळवळीत होती आणि शिंदेच्या विरोधात भैयासाहेब आंबेडकर आणि दादासाहेब रुपवते या दोघांनी निवडणूक लढवली. ती निवडणूक अण्णासाहेब शिंदे जिंकले. मात्र या खुल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचं धाडस भैयासाहेब आंबेडकर आणि दादासाहेब रुपवते यांनी दाखवलं होतं आणि लोकांनी देखील त्यांना मतं भरभरून दिली होती.
हा इतिहास या मतदारसंघाचा आहे. त्यामुळे हा इतिहास असं सांगतो की शिर्डीमध्ये 2009च्या पूर्वी कधी जात पात धर्म बौद्ध बौद्धेतर हा भेद शिर्डीकरांनी किंवा नगर जिल्ह्यांनी बाळगलेला दिसत नाही. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टीची स्थापना करण्याचा निर्णय जेव्हा घेतला तेव्हा त्यांनी जी भूमिका लिहिली होती ती भूमिका नंतरच्या काळामध्ये प्रबुद्ध भारतमध्ये प्रकाशित झाली. दादासाहेब रुपवते जे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आहेत ते प्रबुद्ध भारतचे संपादक होते आणि त्यांनी ती भूमिका प्रकाशित केली होती. त्यात बाबासाहेब असं म्हटले होते की पक्ष म्हणजे काय, तर पक्ष हा सैन्यासारखा असतो ज्याला एक सरसेनापती असतो म्हणजे पुढारी असतो, संघटना असते ज्याच्यामध्ये सभासद असतात, मूलभूत योजना असतात, शिस्त असते, ध्येय धोरणं असतात, संघटनेमध्ये कार्यक्रम असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजकीय डावपेच व मुत्सद्देगिरी कधी करायची आणि केव्हा करायची हे संघटनेला समजलं पाहिजे. दुसरी गोष्ट, डॉक्टर आंबेडकर असेही म्हटले होते की संविधानाची जी काही उद्देशिका आहे त्याच्यामध्ये जी तत्व सांगितले आहे त्याच्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे साध्य करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष झटेल हे रिपब्लिकन पक्षाचं ध्येय आहे असं बाबासाहेब म्हटले होते. आणि ते असंही म्हटले होते की तुम्ही समतेसाठी संघर्ष करा आणि जेव्हा तुम्हाला कधी वाटेल की समानता नाहीये तर त्यावेळेस रिपब्लिकन चळवळीने लढा द्यावा. आज बाबासाहेबांचं हे जे काही तत्वज्ञान आहे त्यांनी रिपब्लिकन पार्टीची घोषणा करताना जी भूमिका लिहिली होती ते तत्वज्ञान आज रिपब्लिकन पक्षाचे जे काही वेगवेगळे गट आहेत ते आज त्याचं पालन करतायत का, तशी शिस्त रिपब्लिकन चळवळीमध्ये आहे का, किंवा तो न्याय, समता, स्वातंत्र्य यांचा आग्रह रिपब्लिकन चळवळीतील नेते आज धरतायत का, हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 मतदारसंघ हे अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. त्याच्यामध्ये अमरावती आहे, रामटेक आहे, शिर्डी आहे, सोलापूर आहे, लातूर आहे. या मतदारसंघाचं जे काही राजकारण बघितलं, 5 मतदारसंघांचं अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघाचं जर राजकारण बघितलं तर गेल्या वेळी तेथे या मतदारसंघामध्ये एक बौद्ध खासदार निवडून आला होता. आणि आत्ता या 5 मतदारसंघातील जर तिकीट वाटप पाहिलं तर महाविकास आघाडीच्या वतीने केवळ एका बौद्ध उमेदवाराला संधी देण्यात आली आहे आणि महायुतीच्या वतीने एका बौद्ध उमेदवाराला संधी देण्यात आली आहे. म्हणजे बौद्ध आणि बौद्धेतर हा जो काही भेद आहे याला राजकीय पक्ष किती घाबरतायत हे यातनं दिसतंय. वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जी काही उमेदवारांची घोषणा केली त्या उमेदवारांची घोषणा करताना प्रकाश आंबेडकर हे जातनिहाय उमेदवारांची घोषणा करतात, म्हणजे उमेदवारासमोर त्याची जातही ते लिहितात. तर त्यांनी त्यात दाखवलंय की ओबीसी चळवळीतील किती जातींना आम्ही संधी दिली किंवा बौद्ध चळवळीतील किती जातींना संधी दिली, बौद्धेतरांमधील किती जातींना संधी दिली, असं प्रकाश आंबेडकर त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतायत. हा विचार महाविकास आघाडी किंवा महायुती करते आहे का, हा खरा प्रश्न आहे. आठवले हे रिपब्लिकन चळवळीतील महत्त्वाचे नेते आहेत जे आज मोदींसोबत आहेत. मात्र मोदींचा पक्ष किंवा त्यांची आघाडी आठवलेंसाठी शिर्डी मतदारसंघातील जागा सोडू शकली नाही. त्यामध्ये असा दावा केला गेला की देवेंद्र फडणवीस हे आग्रही होते आठवलेंसाठी, मात्र एकनाथ शिंदे यांनी ही जागा भाजपला सोडण्यासाठी नकार दिला. खरं तर आठवलेंसाठी दुसरा मतदारसंघ का शोधला गेला नाही किंवा राखीव मागासवर्गीय व्यक्तींना खुल्या मतदारसंघातनं निवडून आणण्याचं धाडस जसं काँग्रेस आघाडी दाखवत नाही तशी महायुती सुद्धा मोदी लाटेमध्ये हे धाडस का दाखवत नाही हा खरा प्रश्न आहे. प्रकाश आंबेडकर तो प्रयत्न करतात की खुल्या मतदारसंघात उभं राहून ते निवडणूक लढवण्याचं धाडस दाखवतात. इतर रिपब्लिकन नेते ते धाडस दाखवताना दिसत नाही. आत्ता जी काही शिर्डीची लढाई आहे ती पारंपरिक चेहऱ्यामध्येच होते. जे भाऊसाहेब वाकचौरे 2009 साली प्रशासकीय सेवा सोडून शिवसेनेमध्ये आले आणि ramdas athawale यांना पराभूत करून ते खासदार झाले. पुढे हे भाऊसाहेब वाकचौरे शिवसेनेमध्ये टिकले नाहीत. नंतरच्या काळामध्ये ते काँग्रेसमध्ये गेले. 2014ला त्यांनी काँग्रेसकडे निवडणूक लढवली तेव्हा त्यांचा पराभव झाला. 2019ला ते अपक्ष म्हणून लढले, त्यांचा पराभव झाला. पुन्हा ते ठाकरे गटात सहभागी झाले आणि पुन्हा त्यांनी उमेदवारी घेतली. हाच इतिहास सदाशिव लोखंडे यांचा आहे. सदाशिव लोखंडे हे मूळचे भाजपचे आहेत. हाशू आडवाणी यांचे त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळे जेव्हा कर्जत जामखेड मतदारसंघ हा विधानसभेसाठी राखीव झाला तेव्हा लोखंडे हे जे मुंबईत असतात बऱ्याच काळ, ते कर्जत जामखेडमध्ये आले आणि सलग 3 टर्म तिथून ते आमदार झाले. 2009ला जेव्हा कर्जत जामखेड हा मतदारसंघ खुला झाला तेव्हा तिथून लोखंडे लढले नाहीत. त्यानंतर ते कुर्ला मतदारसंघात गेले विधानसभेसाठी, तेथून मनसेकडनं त्यांनी निवडणूक लढवली, मात्र पराभूत झाले. जेव्हा भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले आणि शिवसेनेची जागा खाली झाली शिर्डीमध्ये, तेव्हा लोखंडेंनी ती संधी शोधून तात्काळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला, खासदारकी लढवली आणि 2 वेळा ते खासदार झाले. या निवडणुकीमध्ये या दोन्ही आघाड्यांनी या पारंपरिक चेहऱ्यांचाच तिकीट देताना विचार केला आहे. खरं तर महाविकास आघाडीकडे रिपब्लिकन चळवळीतील एक कार्यकर्ते अशोक गायकवाड हे उमेदवारी मागत होते. त्यांचं असं म्हणणं होतं की बौद्ध समाजाला संधी द्या, कार्यकर्त्यांना या मतदारसंघामध्ये संधी द्या जे चळवळीमध्ये सहभागी असतात, मात्र त्यांचा विचार झाला नाही. उत्कर्षा रुपवते ह्या काँग्रेसच्या चळवळीमध्ये आहेत, ज्या दादासाहेब रुपवते यांच्या नात आहेत, त्यांनीही काँग्रेसकडे मागणी केली की हा मतदारसंघ काँग्रेसला घ्या, इथे काँग्रेसचे 2 आमदार आहेत आणि मला लढण्याची संधी द्या. मात्र काँग्रेसने त्यांचंही ऐकलं नाही, महाविकास आघाडीने तो विचार केला नाही. भाजप आघाडीकडे देखील नितीन उदमलेसारखे तरुण चेहरे होते किंवा अन्य काही लोक उमेदवारी मागत होते, मात्र या महायुतीने देखील उमेदवार बदलण्याचा विचार केला नाही. तेच पारंपरिक उमेदवार लढतायत. भाऊसाहेब वाकचौरे यांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा उद्धव ठाकरे असं म्हटले होते की भाऊसाहेब वाकचौरे हे गद्दार आहेत, त्यांना पराभूत करा. आज त्याच भाऊसाहेब वाकचौरेंसाठी उद्धव ठाकरे मतं मागणार आहेत. किंवा सदाशिव लोखंडे जेव्हा शिवसेनेमध्ये फूट झाल्यानंतर शिंदे गटामध्ये सहभागी झाले त्यावेळेस उद्धव ठाकरे त्यांना म्हटले की लोखंडे गद्दार आहेत. म्हणजे एकेकाळी उद्धव ठाकरे वाकचौरे यांना गद्दार म्हटले, आज ते लोखंडे यांना गद्दार म्हणतायत. अशा दोन उद्धव ठाकरे यांनी ज्यांना गद्दारांची उपमा दिली अशा दोन उमेदवारांमध्ये आज शिर्डी लोकसभा या राखीव मतदारसंघातील निवडणूक होते आहे. हे उमेदवार जे आहेत, म्हणजे वाकचौरे असतील किंवा लोखंडे असतील, हे पक्ष वाढवण्यासाठी नेमकं काय करतात, कोणत्या चळवळींनी यांनी हात घातला आहे किंवा कोणत्या विकास कामांमध्ये यांनी सहभाग दिला आहे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.